चर्चा केले. परवाच्या दिवशी मी कलेक्टर साहेबांकडे स्वतः जाऊन चर्चा केले, त्याच्यात मार्ग काढणार आहे. आपण कुठेही आपल्या आंदोलनाला गालबोट लागणार नाही याची काळजी घ्यायची. प्रांत साहेब म्हणजे ते मिनी कोर्ट आहे, त्यांच्या हातामध्ये आपण कागद दिलाय, त्यांचं सगळं काय चाललंय.
एकच द्या, एकच.
ज्या कोणी फॉरेस्ट खात्याने बेकायदेशीर काही केलं असेल तर अध्यक्ष साहेब एक मिनिट हा, तर होय गडबड करू नका एक मिनिट. तर प्रांत साहेब त्यांची इलेक्शनची गडबड असताना सुद्धा आज ते त्या दिवशी बी बाहेर आलते. आज पण मी निरोप दिल्याबरोबर साहेब बाहेर आलेत. आपण सर्व संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की आपण एखाद्या अधिकाऱ्यांनी आपल्याला रिस्पेक्टली जर त्यांनी कागद आपला एक एक कागद साहेबांनी त्याची वाचून पाहिलेले, परवाला जे निवेदन दिलं त्या कलेक्टर साहेबांनी साहेब वाचून पाहिलेले, कलेक्टर साहेबांनी मला तुम्हाला भेटायला सांगितलेले. आता इथनं तुम्ही आत गेल्यानंतर मी तुमच्याशी चर्चा करणार आहे आणि हे जे सर्व संघटनेचे निवेदन आहे, प्रश्न एकच आहे, सगळ्यांचा एकच प्रश्न आहे की तुम्ही या लोकांना तात्पुरती साहेब व्यवस्था करा. इथं ऑफिसमध्ये उन्हात किती दिवस बसणार आहेत? काही काही चार चार महिन्याची बाळ आहेत साहेब, त्या चार चार महिन्याच्या बाळांची केवळ द्या, तुम्ही तुमचा अधिकार वापरा, तात्पुरती आमची व्यवस्था करा. प्रकल्प अधिकाऱ्यांना मी आता फोन केलाय, ते सोलापूरले आहेत. अशा प्रकारचं तुम्ही साहेब आमचे आमचे पालक, तुम्ही आमचे पालक सर सर एक मिनिट सर, तुम्ही पालक आहेत.
यांच्या जेवणाची, अन्न पाण्याची ह्याची पण थोडीशी सोय आपण बघावी जरा थोडंसं. कारण काय झालंय, यांच्या लोकांची सोय नसल्यामुळे हे लोक अडचण आहे ना, तर यांची पण अडचण नसल्यामुळे प्रॉब्लेम होतोय. जर असं जर ह्याचं असेल तर ह्या लोकांना जर उपाशी राहायचं, उन्हामध्ये राहतं, ह्यांची कुठल्या पद्धतीची इथं सोय नाही.
बोलतील बोलतील शेवट शेवटला बोलतील.
मग ह्यांची जेवणाची सोय आपण शासनामार्फत करावी. जर शासनामार्फत होत नसेल तर तुम्ही वैयक्तिक मार्फत करावी, कारण ह्या लोकांना बेघर करण्यात आलेलं आहे. हे लोक स्वतःच्या घरून हा आलेले आहेत, हे भारतातून नागरिक आहेत, हे पाकिस्तानचे नागरिक नाहीत, हेच आपण लक्षात घ्यावं. या लोकांना आपण सगळ्या सोयी द्याव्यात. मतदानाच्या वेळेस आपण सर्वजण मतदानाला येतात हे लोक. आता हे लोक बेघर झालेले आहेत, हे लोक लोक ह्यांची लोक घरं उरकून उरकून काढलेले आहेत, त्यांना राहायला घरं नाहीत. आता प्रांत अधिकारी साहेब तुम्हीच या लोकांचे मायबाप आहात, त्यामुळे ह्यांची तुम्ही आता ह्यांची सोय करून द्यावी. आमचं हे वंचित बहुजन आघाडी पुणे जिल्ह्यातर्फे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांतर्फे आम्हाला आमची तुम्हाला विनंती आहे.
धन्यवाद. तर सर तुम्ही दोन मिनिटं बोला.
आपली आपल्या चर्चा येत आहे हे आम्हाला मान्य आहे, परंतु आपलंही एक पालक म्हणून एक कर्तव्य आहे की आपल्या ह्या बसलेल्या जनतेला एक आपल्या मार्गदर्शन करावे का
आधार आधार असं
तुम्ही काय तुम्ही काय करणार?
आधाराचं की आपण ह्या तालुक्याच्या जिल्ह्याचे पालक आहोत, पालकाची एक जबाबदारी
नाही नाही, इथं समाजाला इथं समाजाला नाही नाही आता काय तुम्ही पाच आम्ही पाच सहा दिवस बसलो साहेब इथं. आज अजून किती दिवस बसायचं?
आम्ही
नाही, पण
हे बरं का, आम्ही आम्ही बोलणं अपेक्षित
नाही नाही तुम्ही
ही आचारसंहिता आज लागलेली आहे. आचारसंहितेच्या अगोदर आपण इथं बसलेले, त्या दिवशी सोय करतो म्हणजे केली नाही.
मनोगत व्यक्त करणं
जाऊ द्या, पाणी नाही दिलं यांनी.
हा, पाणी तिथं सोय करतो म्हणलं तर त्यावेळेला आचारसंहिता लागली नव्हती.
यांना प्यायला पाणी नाही,
बोलायला पाहिजे.
समाज बांधवांनी आपल्यापर्यंत जे अव्यथा मांडलेले पालक म्हणून आपण यांना काय आश्वासित करणार आहोत?
व्यवस्था नाही, रात्री झोपायची व्यवस्था
कायदेशीर काय
प्रांत साहेब, तुम्ही आतापर्यंत काहीतरी बोलायला पाहिजे.
कायदेशीर मार्ग काढणं आपलं काम आहे.
सर, चर्चा आले, एक मिनिट, चर्चा झाली ना.
सांगा सर.
आता क-
विषय पॉलिटिकली आचारसंहिता लागू आहे.
भाषण त्यांना बोलते नाही बोलत.
प्रश्न तो नाही.
परत परत ते
साहेब, एकच गोष्ट. नाही नाही साहेब, जाऊ नका एक मिनिट.
तुमचं निवेदन घ्यायला
ऐका साहेब, एकच मिनिट.
विनाकारण हे करण्यात मजा नाही ना.
चार ते पाच दिवस झाले, तुम्ही आतापर्यंत केलं काय?
बोलायला काय अडचण नव्हती. आम्ही तुमच्या दारात नाही आलो.
आहे पण जे काही निवेदन दिलंय मुख्यमंत्र्यांना कुठेतरी देतो म्हणावं ना त्यांनी.
फक्त दोन मिनिट आमच्या दादाला बोलण्यासाठी साहेब.
आपल्या शिष्टमंडळामध्ये आहे ना, आपण चर्चा करू ना.
नाही नाही, इथं आमचं आहे ना फक्त.
बोलायला काय अडचण नाही.
चला चला.
तुम्ही नेते नाही सर.
आमचं जे काय आम्ही करणार आहे ते आम्ही केलेलंच आहे, ते तुम्हाला सांगूनच आपण केलेलं आहे.
दोन मिनिटं बसा.
साहेब बोलणार आहे, दोन मिनिटं बसा.
दोन मिनिटं द्या फक्त. परंतु साहेबांना बोल द्या. ते आपले आले तिथपर्यंत.
बसा, दोन मिनिटं बसा खाली.
की आता उपोषण सुरू आहे या ठिकाणी, बरोबर? हे आपल्या आचारसंहितेच्या पलीकडचा विषय, कारण हा यांचा संविधानिक मूलभूत अधिकार आहे उपोषण करणे वगैरे लोकशाहीमध्ये हे आहे आणि याला कुठे आचारसंहितेचं कुठे बंधन नसतं, बरोबर? काय कुठेही पॉलिटिकल विषय नाही, हा एक आदिवासींचा विषय. मूळ विषय आमचा असा आहे की ज्या प्र प्रशासनाने हे अ, अतिक्रमण निष्कासित केलीत ना, ते निष्कासित करत असताना तो तुमचा व- वन विभाग आहे आणि तुम्ही त्यांना मदत करणारा जो काय महसूल विभाग आणि पोलीस प्रशासन असेल, यांना कायदेशीर जरी यांचे अतिक दावे निकाली काढले असतील आपल्या पद्धतीनुसार, समजा या एस डी एमवरून गेले असतील, कलेक्टर ऑफिसला गेले असतील, तिथून अप्पर आयुक्तातून निकाली जरी काढले असतील, तर दोन हजार अठराचा शासन निर्णय आहे आपल्याकडे की त्याची अंमलबजावणी तेव्हाच होऊ शकते ज्यावेळेस त्याची पूर्ण प्रक्रिया पार होईल. मुळात एकोणावीस जो वन कायदा अधिनियम एकोणावीसशे सत्तावीस आहे त्याच्यामधला कलम सव्वीसचं उल्लंघन झाले फक्त ना. कलम सव्वीसचं उल्लंघन झाल्यानंतर पहिले गुन्हे दाखल होतात.
यांनी गुन्हे दाखल केलेत की नाही केले? त्यानंतर यांना जर निष्कासित करायचं होतं यांना अगोदर, तर निष्कासित करण्याच्या अगोदर आपलाच महाराष्ट्र आणि वन महसूल आणि वन विभागाचा शासन निर्णय दोन हजार दहा, दोन हजार अकरा, दोन हजार तेराचा, त्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे का कुठल्याही विभागाचं अतिक्रमण काढायचं असेल तर त्या अतिक्रमणधारकांवर पहिली पोलीस स्टेशनला एफ आय आर झाली पाहिजे. एफ आय आर झाली, एफ आय आर झाल्यानंतर पोलिसांनी ती चौकशी केली पाहिजे. आपला एम एल आर सीचा कलम एक्कावन्न आहे, कलम त्रेपन्न आहे, त्याच्याखाली त्यांना पूर्ण संधी दिली पाहिजे. त्यांची जरी इकडं दावे निकाली निघाले असतील तरी पण दोन हजार दहा, अकरा, बारा, तेरानुसार या सर्व अतिक्रमणधारकांवरती एफ आय आर दाखल आहे का?
नाही.
नाही, ते आता ते फॉरेस्ट डिपार्टमेंटकडून माहिती घ्यावं लागेल आपल्याला.
नाही नाही सर, आपलाच भाग आहे, कारण महसूल आणि वन विभाग या दोन्हींचं संयुक्त परिपत्रक आहे ती.
जमीन फॉरेस्टची आहे, फॉरेस्ट विभागाने काय केलं त्यांच्याकडून माहिती घ्यावं लागेल आपल्याला.
सर सर नाही ना, मग ती घ्या आणि नसल केली तर त्यांच्यावरती आता एकशे सहासष्ट दोन मिनिटं दोन मिनिटं जर त्यांनी जर यांच्यावरती एफ आय आर दाखल करून जर यांना अतिक्रमण काढलं नसेल तर तो संबंधित P I, D Y S P, जे काही वन अधिकारी जे आहेत ते अख्ख्यांवरती आता I P सीचा कलम एकशे सहासष्ट, एकशे सहासष्ट अ आणि दोनशे अकरा, दोनशे अठरा प्रमाणे गुन्हा दाखल करा.
मग सहा दिवसामध्ये एवढं लोक आंदोलनाला बसले, तुम्ही घ्यायला पाहिजे ना.
प्रश्न मिटून जाईल, उपोषण सुटून जाईल ना. एवढा माजगेपणा काय कामाचा अधिकाऱ्यांचा? जर त्या शासन यांनी यांनी आम्ही संविधान पाळायचं आणि पदावर बसणाऱ्यांना काय संविधान लागू होत का? का पदावर बसले म्हणजे ते राजी झाले का इथे? सर, ती प्रक्रिया जर पार पाडली नसेल तर आत्ता कुठल्याही क्षणाला आपण गुन्हे दाखल करू शकतो. नाही तर तुम्ही आम्हाला सांगा की मला शक्य नाही, तुम्ही जाऊन गुन्हा दाखल करा, आम्ही लगेच पाचव्या मिनिटाला मी गुन्हा दाखल करतो. जर कायदेशीर प्रक्रिया पार पाडली नसेल तर त्यात पोलीस सुद्धा गुन्हेगार आहेत. अतिक्रमण काढण्याची हीच तरतूद आहे. कुठलं अतिक्रमण काढायचं असेल का पहिलं एफ आय आर दाखल झाल्याशिवाय अतिक्रमण निष्कासितच करता येत नाही. जर शासन परिपत्रकाचं जर शासकीय अधिकारीच उल्लंघन करत असेल तर आम्ही तर आदिवासी, आम्हाला ना कायदा कळतो ना शासन कळतं. मग याचं उत्तर एक जबाबदार अधिकारी म्हणून तुम्हाला द्यावं लागेल सर. आणि इतक्या दिवस जर उपोषणाला हे बसले तर ही जर आपली पण नैतिक जबाबदारी होती की यांच्या उपोषणाचा आधार घेऊन आपण हे ज्यांचे मूलभूत प्रश्न आहेत याच्यावरती विचार करून यांच्याकडून तुम्ही अहवाल मागून आम्हाला द्यायला पाहिजे होती त्याची प्रत.
नाही आलं ना त्याचा डीएफओची प्रत यांना पण पाठवलेली त्यांनी, आंदोलनकर्त्यांना पण पाठवलेली आहे, आम्हाला पण परत पाठवलेली त्यांना.
त्यांनी याच्या गुन्हा दाखल केलेला आहे का त्याच्यामध्ये? नाही दू
तुम्हाला दिली ना परवा प्रत दिली ना त्यांनी डीएफओनी.
कोणती प्रत? कोणी नाही नाही मी नाही घेतली ती सारीच.
तुम्ही घेतली नसेल परंतु त्यांचा अहवाल आपल्याकडे आलेला आहे, त्याची प्रत रेकॉर्डवर आहे.
नाही नाही, काही अहवाल द्यायचा ना तेव्हा आम्ही कसं काय घ्यायचं?
नाही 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 त्यांचं सर
त्यांनी काही घ्यायचं.
तुम्हाला पाहिजे असेल त्याची प्रत उपलब्ध करून देतो ना आम्ही.
जाधव सर, आमचा जाधव सरांचा विषय वेगळा आहे सर, आमचा
अच्छा, म्हणजे एक गोष्ट
हां.
विषय काय आहे?
लक्षात आली बरं का बर्डे साहेब, एक गोष्ट लक्षात आली का त्या दिवशी त्यांनी जे दिलेलं आहे तर ते आता त्यांची जबाबदारी संपली आणि तर त्यानंतर तुम्हाला काय बसायचं तसं बसा, काय तरफडायचं तसं तरफडा, लेकरं बाळं इथं उन्हात बसलेत. या गोष्टी तेव्हा इथं पुढची त्यांची जबाबदारी संपली का?
शिंदे सर, आमचं फक्त म्हणणं एवढं होतं की जर एफ आय आर दाखल नसताना जे काही अनधिकृतपणे यांना तिथून निष्कासित केलंय, ही कायद्याच्या प्रक्रियेमध्ये I P सीमध्ये सगळ्यात गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे. एखाद्या शासकीय अधिकाऱ्याने कायद्याचं उल्लंघन करणे I P सीचा कलम एकशे सहासष्ट नुसार आणि एकशे सहासष्ट अनुसार गुन्हा आहे. दोनशे सतरा दाखल होतो, एकशे वीस ब दाखल होतो, पाचशे पाच दोन दाखल होतो, एकशे त्रेपन्न दाखल होतो. एवढ्या गंभीर स्वरूपाचे सी आर पी सी एकशे चोपन्न प्रमाणे हे कॉग्निझेबल क्राईम आहेत आणि ते तात्काळ दाखल झाले पाहिजे. तुम्ही हे पाच दहा मिनिटात त्यांना विचारू शकता का तुम्ही यांच्यावरती एफ आय आर दाखल करून अतिक्रमण निष्कासित केलंय का फक्त जाऊन अतिक्रमण निष्कासित केलं? दोन मिनिटाचा विषय.
नाही, अतिक्रमण माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी अतिक्रमणधारकांना नोटिसा दिल्या आहे.
नोटीस हा प्रक्रिया नाही सर.
त्यांना म्हणणं मांडायची संधी दिलेली आहे.
नोटीस नोटीस आहे बघा सर, नोटीस
असं तुमची धारणा आहे, त्यांची काय धारणा आहे ते आपल्याला जाणून घ्यावं लागेल ना.
सर धारणा नाही, हे धारणा नाही, हे कायदेशीर प्रक्रिया सांगतोय आम्ही.
त्यांना जोपर्यंत आपण वन विभागाशी
सहा दिवस
ते
वन विभागाशी जोपर्यंत
झाले मग आतापर्यंत काय
त्यांच्या धारणेला काय महत्व नाही कायद्यामध्ये.
वन विभागाशी जोपर्यंत आपण चर्चा करत नाही तोपर्यंत या मुद्द्यावर आपल्याला पुढं प्रकाश टाकता येणार नाही.
गेले
नाही सर, मग इतक्या
विनाकारण कसं आहे,
गेले
दिवस आपण काय केलंय
काहीतरी
चार ते पाच दिवस
उपोषण करत्यांचं?
आपण बोलण्यामध्ये काही मजा नाही ना.
ही मंडळी सगळीच इथे लहान लेकरांना घेऊन उपाशी आहेत.
इतक्या दिवस उपोषणकर्त्यांची काय भूमिका गेली वरती?
तुम्हाला घरी गेल्यानंतर घास कसा घ्यायचा की आपण या देशाचा मूळ मालक, याचं जल जंगल जमिनीचा जो मालक आहे त्याला तडफडून तडफडून मारण्याचा सगळ्यांनी एक
नाही नाही आपण इमिजिएट लगेच दुसऱ्या दिवशी पंधरा तारखेला जिल्हाधिकाऱ्यांना त्यांना मी सजेस्ट केलं की कुठले मुद्दे तुमच्याकडून आले पाहिजे, त्या पद्धतीचे मुद्दे त्यांचे आले. आपण सविस्तर त्याच्यामध्ये
सर विषय आमचा
ध्यासच घेतलेला आहे का?
पत्र दिलं, त्याची कॉपी तुम्हाला दिलेली आहे.
सर विषय आमचा एक लक्षात घ्या.
हां,
आता जे आदिवासी आमचे जे अतिक्रमण करून तिथं बसले होते यांना जर कायदा कळत असता तर कायदेशीर प्रक्रिया पूर्ण पार.
हो,
ही सगळी प्रक्रिया करण्यासाठी महाराष्ट्र शासनाने वनमित्र मोहीम काढली नव्हती का दोन हजार अठरा दोन हजार वीस एकवीस ला?
नाही नाही वन विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत आपल्याला चर्चा करायला पाहिजे.
मग त्यांना बोलवा ना सर, यांना कवर उपाशी मारायचंय
अगोदर आपण जरा चर्चा करायला
सहा
मग.
पाहिजे.
दिवसामध्ये सर तुम्ही करायला पाहिजे होतं ना, एवढे लोक इथं बसलेले आहेत, तुम्ही
वन अधिकाऱ्यांना ते जे वन अधिकारी समिती
आणि सर ते जर
त्यांच्यासोबत चर्चा
हे
का समिती
करायला पाहिजे होती.
मेल्यानंतर तुम्ही हे
ते जर
अधिकाऱ्यांनी
मेल्यानंतर
येणार नसतील ना,
मुळे त्यांचं
एवढा दिवस
तुम्ही नियोजन केलं
अतिक्रमण काढले,
तुम्ही काय केलं ना?
ते येणार नसतील तर तुम्ही सांगा.
अगोदर बैठक लावायला पाहिजे होती.
उपोषणाला बसल्यावरती त्यांचं उपोषण कशाच्या संदर्भामध्ये आहे?
एवढा दादा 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 दादा
दोन मिनिट जरा, एक मिनिट, एक मिनिट जरा.
बर
हा बोल बोलू. जे आहे तर तुम्ही सहा दिवस ही लोक आल्यापासून एवढे पायी चालेल चालत आलेले लोक, तुम्ही त्यांच्याशी वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करायची होती ना, का हा आदेश तुमचाच होता?
एक चर्चा केली त्यांच्याशी, तुमची मागणी पण नव्हती कोणाची की त्यांना बोलवा, चर्चा करा.
त्यांची जी परिस्थिती आहे डोळ्यांनी बघितली
नाही नाही साहेब, तो प्रोसेस आहे, प्रोसेस आहे, तुम्ही
कारवाई जर असेल
तुम्हाला
करायला पाहिजे प्रोसेस.
तर आपण त्यांना बोलू
भगवान का
मागणीची गरज नाही, तुमची
बरोबर.
तुम्हाला हे
जबाबदारी आहे, तुम्ही प्रोसेस करायला
तोपर्यंत आपण बोलू शकतो
बघवलंच
पाहिजे ते ना.
त्यांना.
एक जिल्ह्याचे
सर
ठीक आहे, एक मिनिट.
मागणी म्हणजे
सर आमचं
हो
जिल्ह्याचे पालक
एकच म्हणणं आहे लास्ट.
तुम्ही त्यांना, हो sir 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 हो ताई, तुम्ही त्यांना आता बोलून घ्या समक्ष इथं आपण
म्हणून तुम्हाला हे बघवलं कसं की त्यांच्या पाण्याच्या विहिरी गाडल्या, त्यांची घरं उद्ध्वस्त केली, तुम्ही उघड्या डोळ्याने कसे
चार वाजता
ताई एकत्र
बघू शकता?
वाटलं तर आपण एक बैठक ठेवू.
चार वाजता बोला, त्यांना चर्चा करू, म्हणजे सगळे पदाधिकारी आले.
त्यांनी कशा पद्धतीने कारवाई केली, काय केली,
इथे काय बुवा वैयक्तिक नाही, हे सर्व महाराष्ट्रातील
सर आमचा एक साधा प्रश्न आहे.
एवढ्या लोकांसोबत काही चर्चा करता येईल त्यांना.
आलेले सगळ्याच.
तुमच्या लोकांना बोलवा.
बरोबर नाही?
बोला बोला बोला, सगळ्यांना बोला, चर्चा करू आपण, हरकत नाही.
चारला कशाला किती वेळ लागणार आहे?
सगळे आलेत ना, आपण लवकर बोला ना.
कुठं आहे ते? आता दीड वाजलाय बघ.
नाही ठीक आहे, कुठे असेल, बाहेर असेल, चार वाजेपर्यंत आपण बोलू शकतो.
हा बोलून घ्या, तीन वाजेपर्यंत बोलतो.
ठीक आहे, ठीक आहे,
सगळेजण आलेत ना पदाधिकारी?
मग इतके दिवस काय लांडे साहेब त्यांची माझी पाठराखी करू नका या
चार वाजेपर्यंत आपण बोलू शकतो.
लांडे
सर विषय
ठिकाणी.
साहेब
कोणता आहे?
जे
आपले सर्व पदाधिकारी
आम्हाला फक्त
आहे तर या ठिकाणी आम्हाला
संघटनांचे कार्यकर्ते या ठिकाणी आपल्याला शासनाचे अधिकारी इथं पाहिजे.
सर आम्हाला फक्त एक काम करा ना, तुम्ही आम्हाला त्यांच्याकडून अहवाल घ्या आणि आम्हाला द्या का आम्ही एफ I R दाखलच केली नाही यांच्यावर.
बरं का, दोन मिनिटं जरा साहेब, त्यांचं म्हणणं उद्या काय Lande साहेब हे करा बरं
शासनाच्या अधिकाऱ्यांनी
दुसऱ्या मिनिटाला कोणी
का,
ना जेव्हा यांच्या अतिक्रमाला
दाखल करतो,
प्रशासनाची पाठराखण करू
हात घालण्या अगोदरच
वाचवायचा प्रयत्न नका करू.
नका नाही, कारण या ठिकाणी आमच्या पोटाला आग लागलेले, आमचे लेकरं बाळ उन्हात आहेत
यायला हजर पाहिजे होता, यांना नोटीस वगैरे. मग नाही
अहो लांडे साहेब की
साहेब. या ठिकाणी शासन जेवले
जेव्हा अतिक्रमण काढायला तर तेव्हा शासनाला यांना नोटीस वगैरे यांच्या गुन्हे दाखल का करता नाही आले?
नाही, इतके दिवस इथं झोपले ते, सहा दिवस चाललंय इथं आंदोलन.
मग इथं सर्व संघटनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. शासन येत नसेल तर या शासनावर गुन्हे दाखल करा आता.
हे ते करणारच आपण.
मग
हो हो ऐका ना माळे साहेब, मुद्दा मांडलाय.
मग बरोबर आहे.
अहो, त्याने फॉलोअपच नाही घेतलाय सहा दिवस.
सगळ्यांना या परत उठा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी maharashtra janbhumi न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.